नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. बहुतांश पट्ट्यांमध्ये पावसाचा जोर आपल्याला आज काही ठिकाणी मध्यरात्री वाढताना पाहायला मिळत आहे, तर काही ठिकाणी पावसाचा जोर ओसरला देखील आहे. तर आता आपण सविस्तर माहिती ह्या लाईव्हच्या माध्यमातून पाहणार आहोत, त्यामुळेच हा लाईव्ह शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जे शेजारी बेल आयकॉन आहे त्याला नक्की प्रेस करा. तर आज आज रात्रीची परिस्थिती आपण पाहूयात. त्यापूर्वीच काही शेतकरी मित्र ॲड होते तर आपण त्यांना ॲड हो झाली कीच आपण लगेच आज रात्रीचा अंदाज पाहणार आहोत. आणि त्या ते त्यानंतर पुढील काही दिवस वातावरण कसं राहील, उद्या कोणत्याही ठिकाणी पावसाची शक्यता राहील याची देखील आपण डिटेल अपडेट पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपण सध्या आज रात्रीची आज रात्रीचा अंदाज पाहिलं तर आज रात्री छत्रपती संभाजीनगर, जालन्याचा काही भाग, बीडचा काही भाग, नागपूर, अहमदनगर, मुंबई या ठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी ह्या आपल्याला आज संध्याकाळी पाहायला मिळणार आहे. यानंतर बहुतांश पट्ट्यांमध्ये पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळत आहे. तर काही ठिकाणी हलका मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील आज रात्रीसाठी आपल्याला हे पाहायला मिळणार आहे. तर आणखीन बहुतांश पट्ट्यात पावसाचा जोर आपल्याला हे वाढलेला पाहायला मिळणार आहे. आणखीन इकडे छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, जालना, बीड या ठिकाणी आज रात्री मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस राहील. यानंतर अकोल्याचा काही भाग, अकोला झाल्यानंतर इकडे देखील पावसाची शक्यता आज रात्री ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. तिकडे चंद्रपूरचा काही भाग, नागपूरचा काही भाग, नागपूरमध्ये देखील आज रात्री काही ठिकाणी पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. यानंतर बहुतांश पट्ट्यात पाऊस पाहायला मिळणार आहे. त्याची डिटेल अपडेट आपण संपूर्ण व्हिडिओचा अंदाज या लाईव्हमध्ये पाहणार आहोत. तर हा लाईव्ह कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता मी पाहतो अंदाज लाईव्ह झालाय का चालू, लगेच लाईव्हला सुरुवात करूया. तर चला लाईव्ह सुरू झालेला आहे आणि पाच प्रेक्षक देखील आलेले आहेत आलेले आहेत. तर आपण सध्याची आज रात्रीची परिस्थिती पाहूयात की आज रात्री कोणत्या ठिकाणी पावसाचा अंदाज राहील याची डिटेल अपडेट पाहूयात. आणि आता सध्या कुठे पावसाची परिस्थिती, अनुकूल वातावरण आणि कुठे पावसाला सुरुवात झाली आहे याची देखील डिटेल अपडेट आपण आता पाहूयात. आता खास करून आपल्याला चंद्रपूरच्या बऱ्याच भागांमध्ये पाऊस मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळते. यानंतर कापसी या ठिकाणी देखील हलका मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळत आहे. इकडे अलिबागमध्ये देखील जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. आणि इकडे सोलापूर जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यात देखील पावसाला पावसासाठी वातावरण हे पोषक आहे. यानंतर बीड जिल्ह्यातील माजलगावचा काही भाग, गेवराई या ठिकाणी देखील काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस हा सक्रिय झाला आहे. यानंतर संभाजीनगरच्या काही तालुक्यात देखील पाऊस हा सक्रिय झाला आहे. खास करून वैजापूरचा काही भागांमध्ये पाऊस सक्रिय झाला आहे. यानंतर आणखीन बहुतांश पट्ट्यांमध्ये अहमदनगरचा काही भाग आणि नाशिकमध्ये मालेगावमध्ये देखील काही भागात, येवला या ठिकाणी देखील काही ठिकाणी पाऊस सक्रिय झाला आहे. यानंतर बहुत अहमदनगरच्या काही भागात देखील पाऊस सक्रिय झालेला आपल्याला आता सध्या या ठिकाणी पाऊस चालू आहे, तेच ठिकाण मी तुम्हाला शेतकरी मित्रांनो सांगत आहे. तर त्या बीडच्या देखील काही तालुक्यात पावसाला सुरुवात झाली आहे. यानंतर इकडे सांगलीचा काही भाग आणि जतचा काही भागांमध्ये देखील हलका मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस सुरू झाला आहे. तर मित्रांनो, आता आपण आज रात्री कोणत्या कोणत्या ठिकाणी पावसाचा अंदाज राहील याची देखील डिटेल अपडेट आपण ह्या लाईव्हच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर आज रात्री खास करून आपल्याला दहाच्या दरम्यान खास करून आपल्याला या जिल्ह्यात पाऊस पाहायला मिळणार आहे. खास करून आपल्याला अमरावतीचा काही भाग, नागपूरचा काही भाग या ठिकाणी हलका मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पावसाची पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. यानंतर इकडे छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, मालेगाव, नाशिक या ठिकाणी देखील हलका मध्यम तर काही ठिकाणी एक दुसऱ्या ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. खास करून मुंबईचा काही भाग, इकडे सोलापूरचा काही भाग, रत्नागिरी या ठिकाणी देखील हलका मध्यम काही ठिकाणी पाऊस आपल्याला आज रात्रीसाठी पाहायला मिळणार आहे. तर पुढील काही तासात काही ठिकाणी जोरदार पावसाचे आगमन देखील होणार आहे. ती देखील सविस्तर अपडेट आपण ह्या याच लाईव्हमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लाईक करत चला. छत्तीस प्रेक्षक पण आले आहेत तर पण लाईक केलं नाही शेतकरी मित्रांनो, तर लाईक जरूर लाईक मारा आपल्या व्हिडिओला. तर आणखीन उद्याचा देखील आपण अपडेट ह्या लाईव्हच्या माध्यमातून पाहणार आहोत. उद्या उद्या देखील काही ठिकाणी पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळणार आहे. तर सतरा जुलै सतरा जुलैचा अंदाज पाहिला, सतरा जुलैला काही ठिकाणी पावसाचा जोर हा खास करून ओसरत आहे. चंद्रपूरचा काही भाग, नांदेडचा काही भाग, सोलापूर या ठिकाणी पावसाचा जोर आपल्याला ओसरलेला पाहायला मिळत आहे. तर काही ठिकाणी आणखीन पुन्हा पावसाचा जोर हे लवकरच वाढणार आहे, त्याची देखील आपण अपडेट याच लाईव्हमध्ये पाहणार आहोत. त्यामुळेच मित्रांनो लाईव्हला आपल्याला लाईक करत चला. पावसाचा जोर एकोण एकोणीस आणि एकवीस जुलैपासून वाढणार आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक करत चला. यानंतर सतरा जुलैला बहुतांश पट्ट्यात वातावरण कोरडं राहील, फक्त हलक्या मध्यमच पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. तर अठरा जुलैला बहुतांश पट्ट्यात जोरदार जोरदार पावसाचे आगमन हे पुन्हा होणार आहे. तर सतरा सतरा आणि अठरा जुलै दरम्यान कोणत्या ठिकाणी पावसाचा अंदाज राहील, कोणते जिल्हे कोणते तालुके आहेत याची डिटेल अपडेट आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर त्यापूर्वीच व्हिडिओला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करा.
तर आता तुम्हाला एक कोणत्या कोणत्या तालुक्यात सतरा आणि अठरा जुलैला पावसाची शक्यता आहे त्याची देखील डिटेल अपडेट आपण पाहणारच आहोत. एकच मिनिट. तर आपण आता पाहूयात की आता आज रात्री कोणत्या ठिकाणी पावसाला सुरुवात झाली आहे आणि आज रात्री कोणत्या ठिकाणी पाऊस बरसणार आहे आणि सध्या कोणत्या ठिकाणी पाऊस पडत आहे याची देखील डिटेल अपडेट आपण पाहूयात. खास करून आपल्याला आज सध्या पाहिलं तर यवतमाळ जिल्हा, वर्धा जिल्हा, चंद्रपूर जिल्हा आणि गडचिरोली जिल्ह्यात मुसळधार पाऊस चालू आहे. गडचिरोली जिल्ह्यातील आपला मूल, चंद्रपूर, राजापूर, शिरपूर या ठिकाणी मुसळधार पाऊस सध्या काही ठिकाणी गडचिरोली जिल्ह्यात पडत आहे. यानंतर भद्रावती, पेटगाव, अलिबाग, पांढरवाडा, हिंगणघाट या ठिकाणी देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस सध्या पडत आहे. यानंतर रुईकप, किनवट, इचोर, हिमायतनगरचा काही भाग, भोकरदन, नांदेड, वसमत, पूर्णा, परभणीचा काही भाग या ठिकाणी देखील आपल्याला सध्या मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी या पडताना पाहायला मिळत आहे. यानंतर बहुतांशी पट्ट्यात पावसाचा जोर आपल्याला पाहायला मिळत आहे. आणखीन अंदाज पाहिला तर इकडे बहुतांश बोरीचा काही भाग, परभणी या ठिकाणी देखील सध्या पावसाला पोषक वातावरण असून गेवराई, पैठणचा काही भाग, यानंतर पाथर्डी, जांभळी, भालगाव, बालमटाकळीचा काही भाग, माका, शिराळ, धनगरवाडी, अहमदनगरचा काही भाग आणि या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला आज रात्री सध्या पाऊस चालू आहे. संगमनेरचा काही भाग या ठिकाणी देखील आपल्याला मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस सध्या पडत आहे. तर मित्रांनो, तुमचा जिल्ह्यातला अंदाज जाणून घेण्यासाठी आपल्याला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या कमेंटच्या अंदाजानुसार देखील आपण लगेच तुमचा अंदाज देऊ. पण अठरा तारखेला देखील काही ठिकाणी पावसाचा जोर आपल्याला वाढत जायला वाढत जाणार आहे, तर काही ठिकाणी हलका मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर तुमचा जिल्हा देखील कमेंट करून सांगा. तुमच्या जिल्ह्यातली अंदाज देखील आपण ह्या लाईव्हच्या माध्यमातून घेणार आहोत. तर बहुतांशी पट्ट्यात जोरदार पावसाची आगमन हे होणार आहे. काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होईल. तर आणखीन आपण अंदाज अंदाज पाहणारच आहोत. सतरा अठराला कसं वातावरण राहील आणि तिथून पुढे देखील वातावरणाचा बदल काय राहील याची देखील डिटेल अपडेट आपण याच लाईव्हमध्ये पाहणार आहोत. आता आपण पुढील काही दिवस वातावरण कसं राहील याची देखील डिटेल माहिती आपण आता पाहूयात. तर आज रात्री या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. यानंतर उद्या सतरा जुलैला कोणत्या ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे आणि कोणत्या ठिकाणी पाऊस विश्रांती घेत आहे याची देखील डिटेल अपडेट पाहूयात.
तर उद्या दुपारी एक नंतरच काही ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे. ही अपडेट सतरा जुलैची आहे शेतकरी मित्रांनो. तर सतरा जुलैला खास करून आपल्याला धुळे, शिरूर, जळगाव, साक्री, यानंतर धुळेचा काही भाग, नाणेगाव, चाळीसगाव, मालेगाव, कन्नड या ठिकाणी हलका मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता ही आपल्याला सतरा जुलैला पाहायला मिळत आहे. यानंतर जामनेरचा काही भाग, अजिंठा, पाचोरा या ठिकाणी हलक्या मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस हा आपल्याला पाहायला मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. यानंतर खास करून खामगावचा काही भाग, अकोला, मेहकर, रिसोड, लोणार लोणार जिंतूरचा काही भाग, रायपूर, परतूर, पाथर्डी, माजलगाव, परभणी, गंगाखेड या ठिकाणी सतरा जुलैला हलका मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. यानंतर माजलगाव, बीड, गेवराई, केज, कळंब, चौसाळा, बार्शी, उस्मानाबाद, तुळजापूर, सोलापूर, अक्कलकोट, यानंतर कन्नडा, यानंतर पंढरपूरचा काही भाग, कुरुंदवाडी, सांगोला या ठिकाणी देखील आपल्याला सतरा जुलैला काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. या यानंतर पंढरपूर, अकलूज, करमाळाचा काही भाग, इंदापूर, कर्जत, बारामती, दौंड, श्रीगोंदा या ठिकाणी देखील आपल्याला हलका मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. तर बहुतांश पट्ट्यात पावसाचा जोर आपल्याला वाढलेलाच पाहायला मिळत आहे. आणखीन बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे, त्याची देखील अपडेट आपण आता पाहणार आहोत लाईव्हमध्ये. यानंतर उद्या संध्याकाळच्या वेळेला सहा वाजता काही ठिकाणी पावसाचा जोर आपल्याला वाढणार आहे, तर काही ठिकाणी हलका मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची देखील सुरुवात होणार आहे. तर एकच मिनिट मित्रांनो, मॉडेल बंद पडत आहे. तर उद्या देखील बहुतांशी पट्ट्यात सतरा आणि अठरा जुलैला आपल्याला पावसाचा जोर हे वाढलेलाच पाहायला मिळणार आहे. खास करून विदर्भात देखील पावसाचा जोर वाढणार आहे. विदर्भ, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात देखील पाऊस पाहायला मिळणार आहे. आता आपण अठरा जुलैला दुपारनंतर कशी परिस्थिती राहील याची देखील आपण आढावा थोड्या थोडक्यात घेणार आहोत. दुपारनंतर ते संध्याकाळपर्यंत अठरा जुलैला वातावरण कसं राहील हे देखील थोडक्यात पाहणार आहोत. तर आता पाहूयात नागपूर नागपूरमध्ये भंडारा जिल्ह्यात देखील आपल्याला अठरा जुलैला काही ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. यानंतर अठरा जुलैलाच वर्धाचा काही भाग, यानंतर चंद्रपूर, पांढरवाडा, अलिबाग, यवतमाळचा काही भाग, आवरी, अमरावती, अचलपूर, कारंजा, पुसद, उमरखेड, वाशिमचा काही भाग, हिंगोली, नांदेड, अक्कलकोट, अचलपूर या ठिकाणी देखील अठरा जुलैला चांगल्या जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. यानंतर खामगाव, अकोला, वाशिम, हिंगोलीचा काही भाग, पुसद, उमरखेड, नांदेडचा काही भाग या ठिकाणी देखील हलका मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस हे आपल्याला खास करून अठरा जुलैला पाहायला मिळणार आहे. तर यानंतर दुपारी चार नंतर आपल्या संध्याकाळच्या वेळेला खास करून वातावरण हे आपल्याला निवळताना पाहायला मिळणार आहे आणि खास करून हे वातावरण आपल्याला हैदराबाद साईडला जास्त जास्त प्रमाणात सक्रिय पाहायला मिळणार आहे आणि त्यानंतर रत्नागिरीचा काही भाग, सावंतवाडी या ठिकाणी खास करून ते वातावरण निर्माण होईल. यानंतर आता एकोणीस जुलैचा अंदाज पाहूयात. एकोणीस जुलैला देखील वातावरण जास्त प्रमाणात काही ठिकाणी आपल्याला सक्रिय पाहायला मिळणार आहे, तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देखील पाहायला मिळणार आहे. तर आता आपण एकोणीस जुलैचा अंदाज पाहत आहोत. एकोणीस जुलैला कोणत्या ठिकाणी पाऊस राहील याची अपडेट पाहूयात. तर एकोणीस जुलैला खास करून आपल्याला चंद्रपूरचा काही भाग आणि निर्मल, उमरखेड, पुसद, पांढरवाडा, यवतमाळचा काही भाग, वर्धा, अमरावती, नागपूर, कारंजा, अचलपूर या ठिकाणी हलका मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. यानंतर कारंजा, वाशिम, हिंगोली, पुसद, लोणारा, चिखलीचा काही भाग, माजलगाव, बीड, केज, बार्शी, तुळजापूर, सोलापूर या ठिकाणी देखील हलका मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस हे आपल्याला एकोणीस जुलैला दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण, अहमदनगर, वैजापूर, श्रीरामपूर, मनमाड, मालेगाव, धुळे, जळगाव, पाचोरा, चिखली, साक्रीचा काही भाग या ठिकाणी आपल्याला एकोणीस जुलैला जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. आणि यानंतर मुसळधार पाऊस नाशिक, इगतपुरी, वाडा, कल्याण डोंबिवली, पालघर, मुंबई, खोपोली, गोरेगाव, चिपळूण, सावंतवाडी, राजापूरचा काही भाग या ठिकाणी जोरदार जोरदार पाऊस काही ठिकाणी हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. यानंतर एक आता वीस जुलैचा अंदाज काय आहे ते देखील आपण पाहूयात. तर वीस जुलैला देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा पाऊस खास करून विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात देसाईगंज या ठिकाणी अतिवृष्टीसारखा ढगफुटीदृश्य पाऊस आपल्याला हे आपल्याला वीस जुलैला चंद्रपूर चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला प्रत्येक हवामानाचे अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा. तर आपले दहा लाईक लवकरात लवकर पूर्ण करा. दहा लाईक पूर्ण केल्यानंतर जो एकवीस जुलैला कमी दाबाचा पट्टा निर्माण होणार आहे त्याची देखील अपडेट आपण ह्याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर दहा लाईक पूर्ण केल्यानंतर आपण पुढचा कमी दाबाचा पट्टा एकवीस जुलै ते तीस जुलै दरम्यान वातावरण कसं राहील याचा देखील आढावा याच व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर इकडे आपल्या नांदेडचा काही भाग, वाशिम, कारंजा, यवतमाळ या ठिकाणी वीस जुलैला हलका मध्यम पाऊस राहील. आता यानंतर एकवीस जुलैचा अंदाज पाहिला तर एकवीस जुलैला जे काही वातावरणात आहे वातावरणात खूप मोठा बदल होत आहे, पण तो बदल आपण नंतर पाहणार आहोत. दहा लाईक पूर्ण झाल्यानंतर तो बदल पाहणार आहोत. अकरा एकवीस जुलैला पुणेमध्ये मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळत आहे. पुणेमध्ये खास करून चाकण, राहू, सावड, प्रतापगड, वाई, लसवा या ठिकाणी देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील.
यानंतर एकवीस जुलैला इकडे पैठण, अहमदनगर, दौंड, बारामती, इंदापूरचा काही भाग या ठिकाणी देखील हलका मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता ही एकवीस जुलैला पाहायला मिळत आहे. यानंतर बावीस जुलैचा अंदाज पाहिला तर बावीस जुलैला आपल्याला हे वातावरण क्लिअर पाहायला मिळत आहे. दुपारनंतरच काही ठिकाणी पावसाची शक्यता राहील. यानंतर आता चोवीस जुलैचा अंदाज पाहिला तर चोवीस जुलैला काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस तर काही ठिकाणी जोरदार पावसाची देखील आपल्याला शक्यता ही चोवीस जुलैला पाहायला मिळत आहे. यानंतर पंचवीस जुलैचा अंदाज पाहिला तर पंचवीस जुलैला बऱ्याच ठिकाणी वातावरण हे कोरडंच पाहायला मिळत आहे. असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट नक्की करा. तुमच्या कमेंटचा रिप्लाय आपण ह्याच लाईव्हमध्ये देणार आहोत. आता आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आपण अठरा जुलैपासून ते चोवीस जुलै आपले सव्वीस जुलैपर्यंत अंदाज दिला आहे.